अहो, आजची आपली रेसिपी आहे अगदी क्रिस्पी, करारी, मस्त छान अगदी बेकरी स्टाईल कुकीज मी घरीच तुम्हाला करून दाखवणार आहे. हे मार्केटमधून आणलेले नाहीत, हे मी घरी तयार केलेले आहेत आणि अगदी सोप्या पद्धतीने केलेले आहेत. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला तोडून पण दाखवते मी किती छान बनले आहेत, अगदी क्रिस्पी बनलेले आहेत. तर ही रेसिपी कशी बनवायची, हे बिस्किटं कसे बनवायचे, ह्या व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, बिलकुल स्किप करू नका आणि अगदी मेजरमेंट योग्य घ्या, तुमचेसुद्धा बिस्किटं असेच बनतील. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बेकरी स्टाईल बिस्किट बनवणार आहोत. त्याकरता इथे मी घेणार आहे वन खो वन फोर कप पिठी साखर. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत वन बाय फोर्थ कप देशी तूप. जेवढं तुम्ही तूप घेणार तेवढंच आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थित तुपामध्ये आपली पिठी साखर छान आपण घोळून घ्यायची आहे. ह्या बिस्किटामध्ये बिलकुल अंडचा आपण वापर केलेला नाही आहे आणि आपण हे बिस्किटं गॅसवरतीच करणार आहोत. कढईमध्ये तुम्हाला मी करून दाखवेल, ना ओव्हन ना अंडं काहीच न वापरता अगदी छान टेस्टी बिस्किट बनतात घरच्या घरी. मुलांसाठी तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि पूर्ण बघा. आता आपलं हे छान झालं आहे मिक्स. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत एक कप मी इथे मैदा टाकते. मेजरमेंट तुम्ही अगदी बरोबर घ्या, म्हणजे तुमची वस्तू ही बिघडणार नाही. त्यानंतर आपण याच्यात टाकायचं आहे दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर. इथे मी बरोबर मापून फुल भरून दोन टेबलस्पून कस्टर्ड पावडर टाकते. हे बघा, तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर आपण याच्यात टाकूया वेलची आणि जायफळची पूड अर्धा चमचा. ते तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग टाकू शकता किंवा तुम्ही याच्या बदली कुठल्याही प्रकारचं इसेन्स याच्यामध्ये वापरू शकतात. मग आपण टाकूया one fourth teaspoon baking powder. हे बघा, अशा प्रकारे बेकिंग पावडर येते. तुम्हाला ते फक्त वन फोर्थ टीस्पूनच टाकायचे आहे, जास्त टाकू नका. मी पूर्ण पसरट घेतले. हे बघा, आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे आपण मिक्स करूया. That's it. आता आपण याच्यात टाकूया अडीच टेबलस्पून दूध टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला मापाने दाखवते अगदी व्यवस्थित. हा एक टाकते, त्यानंतर हा दुसरा आणि अजून अर्धा, म्हणजे मी इथे अडीच टेबलस्पून दूध टाकले. आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे टुटी फ्रुटी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टुटी फ्रुटी याच्यामध्ये ॲड करू शकता.
किंवा याच्या बदली तुम्ही काजू बदामसुद्धा टाकू शकता. आता याला आपल्याला चा-, जास्त मळायचं नाही आहे, फक्त आपल्याला याचा असा डो तयार करायचा आहे हलक्या हाताने, जास्त याला मळून घ्यायचं नाही आहे. जसं आपण पीठ मळतो तसं आपल्याला मळायचं नाही आहे, फक्त आपल्याला याचा असं एक सगळं एकत्र आणून याचा व्यवस्थित आपल्याला डो तयार करायचा आहे हलक्या हाताने. हे बघा अशा प्रकारे, त्याप्रमाणे मी करते ना त्याप्रमाणे बघा. मस्त अडीच चमच्यामध्ये तुमचं बरोबर हे बॅटर पूर्ण मळलं जाईल. आणि याच्यापासून बिस्किट जे म्हणतात ना ते खूप छान लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी, मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही जर बाहेरून विकत आणत असणार तर त्याच्यापेक्षा तुम्ही घरीच ही रेसिपी ट्राय करा, अगदी छान तयार होईल. हे बघा अगदी हलक्या हाताने मी हा डो मळून घेतला आहे. जास्त मी याला प्रेस करून किंवा असं जास्त आपण जसं पीठ मळतो तसं मळलेलं नाही मी याला, अगदी हलक्या हाताने याला फक्त एकत्रित करून याचा असा डो बनवून घेतलेला आहे. फक्त अडीच टेबलस्पून दुधामध्येच आपला हा गोळा मळलेला आहे. आता आपण याला अर्धा तासाकरता फ्रीजमध्ये ठेवायचा आहे सेट व्हायला. त्यानंतर आपण याचे बिस्किटं करूया. हे बघा असं याला व्यवस्थित तुम्ही आकार द्या. हे बघा अशा प्रकारे याला छान असा चौकोनी आकार देऊन मी आता याला फ्रीजमध्ये तीस मिनिटाकरता ठेवणार आहे. म्हणजे आपल्याला सेट झाल्यावर याची बिस्किटं छान कट करता येते. मग तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे व्यवस्थित त्याची वडी बनवून आता मी याला सेट करायला ठेवेल फ्रीजमध्ये तीस मिनिटाकरता. आता बिस्किट मी सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवले होते, ते सेट होण्यासाठी वीस मिनटं झालेले आहेत. तोपर्यंत आपण इकडे अजून दहा मिनटं बाकी आपले सेट होण्याकरता, तोपर्यंत इथे आपण आपली कढई किंवा तुम्ही पातेलं ठेवू शकता, ते मी छान प्रीहीट करायला ठेवणार आहे. हे बघा अशा प्रकारे मी कढईमध्ये मीठ टाकलेलं आहे. हे मीठ मी बेकिंग करता वापरते. त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे स्टँड ठेवायचा आहे आणि आपल्याला झाकण ठेवून याला दहा मिनिटाकरता प्रीहीट करायचं आहे. तोपर्यंत आपला बिस्किटचं बॅटरसुद्धा छान सेट होईल. बघा आता बरोबर तीस मिनिटं झालेलं आहे आपल्या बिस्किटच्या बॅटरला. तुम्ही बघू शकता किती मस्त सेट झालेलं आहे. ते आता आपण याला कट करून घेऊया. तुम्ही कट करण्याकरता अशा प्रकारचा चाकू घ्या ज्याला असं धार असेल, म्हणजे तुम्हाला छान ते कट करता येईल. आता मी याला याच्यावर काढून घेते आणि आपण आता याला कट करून घ्यायचे आहेत आपले बिस्किटं. हे बघा अशा प्रकारे मी याचे चौकोनी चौकोनी, जास्त पण जाड नाही करायचे, जास्त पण पातळ नाही करायचे, अशा प्रकारे आपले याचे स्लाइस करायचे आहे. तुम्ही पाहू शकता. हे बघा असे छान मी सगळे करून घेते. हे बघा अशा प्रकारे मी सगळे बिस्किट कट करून घेतले आहे आणि अशा प्रकारच्या ताटामध्ये मी याला ताटाला पहिले मी तूप लावले आहे, म्हणजे चिपकणार नाही खाली. आता आपण याला बेक करायला ठेवणार आहे. आता आपण याला बेक करायला ठेवूया. बेक करायला ठेवल्यानंतर हे बघा आता हे ताट माझं बरोबर होते, त्याप्रमाणे मी माप घेतलं होतं. आता आपण हे झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम तुम्हाला बिलकुल लो करायची आहे, एकदम लो. आता आपल्याला याला लो फ्लेमवरती पन्नास ते साठ मिनिटांकरता छान बेक होऊ द्यायचं आहे. मग तुम्हाला मी नंतर उघडून दाखवते.
हे बघा, आता इथे मला मी हे साठ मिनटं तरी ठेवलं, म्हणजे एक तास पूर्ण मी ह्या बिस्किटांना बेक केलेला आहे. कारण की एकदम गॅसची फ्लेम आपल्याला मंद करायची आहे, त्याच्यावरती आपल्याला बेक करायचे आहेत. तर मी टोटल पूर्ण एक तासापर्यंत यांना बेक केलेलं आहेत. तुम्ही याला मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा बेक करू शकता, त्यात जास्त वेळ लागणार नाही. आता आपण हे काढून घेऊया. आता हे खूप गरम आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. मग तुम्हाला मी दाखवते कसे बनलेले आहेत. हे बघा, आपले सगळे बिस्किट छान थंड झालेले आहेत आणि खूप छान क्रिस्पी बनलेले आहेत. टेस्टला तर खूपच छान लागतात. बाहेरून विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरी ट्राय करा. मी सांगितलेली मेजरमेंट, मी सांगितलेली पद्धत तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि स्किप करून तर बिलकुल बघू नका, म्हणजे तुम्हाला कळणार नाही. मेजरमेंट अगदी योग्य असलं ना की तुमची पण वस्तू अगदी चांगलीच बनेल. तुम्हाला मी तोडून पण दाखवेल, अगदी छान बनलेले आहेत हे आणि खूपच क्रिस्पी बनलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी तोडून. हे बघा, आला आवाज, किती छान बनले, आतमध्येपर्यंत मस्त छान क्रिस्पी झालेले आहेत आणि टेस्टला तर खूपच छान लागतात. आपण बाहेरून मार्केटमधून जसे कुकीज आणतो ना त्यासारखे लागतात हे. अगदी घरच्या घरी तुम्ही असे छान बनवू शकतात आणि तुमच्या मुलांना तुम्ही खाऊ घालू शकतात आणि चहासोबत तुम्ही याला छान शेअर करू शकतात. अगदी छान बनलेले आहेत. तुम्ही याच्या बदली टुटी फ्रूटच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये काजू बदाम असे ड्रायफ्रूट पण टाकू शकतात आणि अशा प्रकारे तुम्ही बनवू शकतात. खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे प्रत्येकजण आपल्या घरामध्ये हा व्हिडिओ ही रेसिपी बनवेल, अशा प्रकारे बिस्किटं बनवतील आणि आपल्या मुलांना खाऊ घालतील. खूप सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि नक्की माझ्या चॅनलला लाईक करा. बाय.